नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत की मागच्या व्हिडिओमध्ये जसं आपण जिल्हा न्यायालय, सत्र न्यायालय, तालुका न्यायालय यातल्या विविध केसची माहिती आपण कशी पाहायची, हे लॅपटॉप आणि कॉम्प्युटरद्वारे कशी किंवा मोबाईलद्वारे कशी पाहायची हे बघितलं. तर आजच्या याच्यात आपण बघणार आहोत की काही शेतीच्या संदर्भातल्या केस जे मामलेदार कोर्ट वगैरे म्हणते, तर जे तहसीलदार, एस डी ओ, कलेक्टर यांच्या कोर्टात चालत असते त्या केसची सुद्धा विविध प्रकारची माहिती आणि पुढची तारीख, त्याचे जजमेंट ह्या सगळ्या गोष्टी आपण बघू शकणार आहोत. तर त्या नेमक्या कशा बघायच्या हेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर आपल्याला शेतीविषयक विविध ज्या केस आहे, रस्त्याचे भानगडी आहे किंवा हिस्सा, पोट हिस्सा किंवा अशा अनेक केसेस आहेत ज्या तहसीलदार कोर्टात, एस डी ओच्या कोर्टात आणि कलेक्टरच्या कोर्टात ह्या चालत असतात. तर याची माहिती आपल्याला ब्राउझरवर बघता येईल. तर यासाठी आपल्याला एखाद्या ब्राउझरवर आपल्याला टाईप करायचं आहे फक्त सात बारा. तुम्ही फक्त सात बारा जरी टाईप कराल तरी तुमच्यासमोर खाली ही वेबसाईट दिसेल, Bhulekh dot Mahabhumi dot government dot in. हा इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तसं मी डिस्क्रिप्शनमध्ये याचा सरळ तुम्हाला जाण्यासाठी वेबसाईटची लिंक देणार आहो, पण याही पद्धतीनं तुम्ही जाऊ शकता. तर Bhulekh dot Mahabhumi dot government dot in हे जे ज्या ठिकाणावरून आपण सातबारा काढतो तर ती ही वेबसाईट आहे महाराष्ट्र शासनाची. तर या ठिकाणावरून आपण गेलो की आपल्याला पहिलंच इथं दिसत आहे महसूल न्यायालयातील वादविवादांची माहिती. तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे पहिल्याच टॅबला. इथे गेल्यानंतर आपल्यासमोर ही वेबसाईट ओपन होत आहे, National Informatics Centre E Q S C judicial court. तर ही ओपन झाल्यानंतर इथून तुम्हाला लँग्वेज चेंज करता येईल करायची असल्यास, किंवा आता जर तुम्हाला हे सगळा डेटा दिसत आहे परंतु तुम्हाला जेव्हा तुमची केस सर्च करायची आहे किंवा त्याचे जजमेंट पाहिजे आहे तर पहिल्यांदा डाव्या बाजूला तुम्हाला सिलेक्ट स्टेटमध्ये तुमचं राज्य निवडायचं आहे. तर या ठिकाणी मी राज्य निवडलेलं आहे. राज्य निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा जे विभाग आहे तो निवडायचा आहे. या ठिकाणी विभाग आहे revenue and forest department, department of land record, social justice and special assistance department, department of registration and stamp असे विभाग आहे. तर ह्या ज्या केसेस आहे ज्या मी आत्ता तुम्हाला सांगितल्या, तहसीलदार, एस डी ओ आणि कलेक्टर यांच्या कार्यालयात चालणाऱ्या केसेस ह्या रेव्हेन्यू अँड फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या टॅबमध्ये आपल्याला मिळतात, म्हणून मी याला सिलेक्ट करतो. याला सिलेक्ट केल्यानंतर प्लीज सिलेक्ट डिस्ट्रिक्ट, तुमचा जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. तर जो एखादा कोणताही जिल्हा मी या ठिकाणी निवडला, हे निवडलेलं आहे आपण. आता आपल्याला केसची माहिती पाहण्यासाठी या वेबसाईटमध्ये कुठेही तुम्हाला लॉग इन वगैरे करण्याची आवश्यकता नाही. इथे केल्यानंतर तुम्हाला बघा E Q Q J courts या टॅबवर फक्त कर्सर ठेवायचा आहे आणि कर्सर ठेवल्यावर तुमच्यासमोर चार सब मेनू ओपन होत आहे. Case status, case board, case judgement आणि केस सर्च. तुम्हाला पहिल्यांदा केस सर्च करायची आहे, म्हणजे त्याचा नंबर वगैरे तुम्हाला काहीच माहीत नाही. या ठि-, मग एकदाचा नंबर वगैरे माहीत झाला की या ठिकाणाहून केसचं जजमेंट पाहू शकता, केस बोर्ड त्याची समोरची तारीख वगैरे कोणती आहे ते पाहू शकता आणि केसचं आत्ताचं स्टेटस कोणता आहे, पुराव्यावर आहे की, अम, अन्य कुठल्या याच्यावर आहे की रिझल्टवर येऊन आहे, हे सगळं तुम्ही बघू शकणार आहे. पहिल्यांदा केस सर्च करायची आहे आणि म्हणून मी केस सर्चला या ठिकाणी क्लिक करतो. केस सर्चला क्लिक केल्यावर या ठिकाणी तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे, मी राज्य निवडून घेतो. त्यानंतर डिपार्टमेंट निवडायचं आहे, आपण रेव्हेन्यू फॉरेस्ट निवडलं होतं आणि तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे तर या ठिकाणी तुम्ही कोणताही एक जिल्हा, अ, निवडू शकता. मी या ठिकाणी एक जिल्हा निवडला. आता केस सर्च करताना तीन पद्धतीनं, सर्वे नंबरनुसार, इयर अँड केस नंबर आणि पार्टी नेम वाईज. तर या जर बाकीच्या गोष्टी नसल्या तर पार्टी नेम वाईज तर आपल्याला करता येईल, तर party name wise case search करता येईल. तर तुम्ही कोण आहेत, अर्जदार आहे की गैर अर्जदार आहे, तर ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. ते सिलेक्ट केल्यावर या ठिकाणी तुम्हाला नाव टाईप करायचं आहे. त्याचं नाव टाईप केल्यावर सर्च केलं तर ही केस तुमच्यासमोर येईल, त्याचा नंबर येईल, सगळे येईल आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी केसचे जजमेंट पाहता येईल. बघा या ठिकाणावरून मग कोणाच्या कोर्टातली केस आहे, कलेक्टरच्या कोर्टातली आहे की एस डी ओच्या कोर्टातली आहे की तहसीलच्या कोर्टातली आहे, आणि त्यानंतर केस इयर आणि केस नंबर जो आपण तिथून घेतला त्यानुसार तुम्हाला जजमेंट पाहता येईल. त्यानंतर केस बोर्ड, केस बोर्डमध्ये सुद्धा हीच पद्धत, कोणाच्या कोर्टातली केस आहे, प्रेसाइडिंग ऑफिसर कोण आहे, त्यानंतर बोर्ड डेट, या सगळ्या गोष्टी पाहता येईल आणि केसचा स्टेटस काय आहे तर हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणावरून हे सगळी माहिती टाकून तुम्हाला बघता येऊ शकते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये या शेतीच्या संदर्भात तहसीलदार, एस डी ओ आणि कलेक्टर यांच्या कोर्टात असलेल्या विविध प्रकारच्या केसची माहिती घरबसल्या आपण ई क्यू एस सी ज्युडिशियल कोर्टच्या माध्यमातून, या वेबसाईटच्या माध्यमातून घरबसल्या कशी मिळवू शकतो याबद्दलचीच माहिती होती. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत नमस्कार.